नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. सोनम वांगचुक यांच्या सुटकेसाठी पत्नी गीतांजली अंग्मो यांची सुप्रीम कोर्टात धाव, अटकेला बेकायदेशीर ठरवत हेबियस कॉर्पस याचिका दाखल. भ्याडपणा हा भाजप RSS विचारसरणीचा गाभा, दुर्बलांना मारतात आणि शक्तिशालींपासून पळून जातात. परराष्ट्र मंत्री विचारतात चीनशी कसं लढायचं, संघाच्या शंभरीला राहुल गांधींचा प्रहार. मध्यंतरी मुलींना सॅनिटरी पॅड वाटण्यात आले होते, त्यावर आदित्य ठाकरेंचे फोटो लावले होते. रश्मी वहिनी मुलाला हेच संस्कार दिलेत का? शिंदे गटाच्या ज्योती वाघमारेंची बोचरी टीका. राज्यातल्या 394 शाळांमध्ये यंदा एकही प्रवेश नाही. मुंबई आणि उपनगरात 27 शाळात प्रवेश नाही. यंदा 1,08,000 शाळांत 2 कोटी 12 लाख प्रवेश. विधानभवन मारहाण प्रकरणी तपासाला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. मरीन लाईन्स पोलिसांना उच्च न्यायालयाने आदेश. जितेंद्र आव्हाड समर्थक नितीन देशमुख यांनी दाखल केलेल्या याचिकेवर पुढील सुनावणी 12 नोव्हेंबरला होणार. TET परीक्षेसंदर्भातलं शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांचं मोठं विधान. TET लागू करणे अयोग्य, सरकार सर्वोच्च न्यायालयात जाणार. सोलापूरमध्ये विजयादशमी निमित्त भव्य शोभायात्रा आणि रावण दहन सोहळा. दिलीप माने विचार मंचच्या आयोजनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, वाईट प्रवृत्तींच्या निर्मूलनाचा संदेश. सोलापूर शहर स्वच्छतेच्या दिशेने पुढे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते 25 घंटागाड्यांचं लोकार्पण. DPC निधीतून मंजूर 38 पैकी पहिल्या टप्प्यातील गाड्यांचे इंद्रभुवन येथे लोकार्पण सोहळा पार पडला. विठ्ठल रुक्मिणीला दसऱ्यानिमित्त सोन्याचे पोशाख आणि पारंपरिक अलंकारांची सजावट. श्री विठुराया सोन्याचं धोतर तर रुक्मिणी माते सोन्याची साडी आणि दागिन्यांचे पारंपरिक शृंगार. भंडाऱ्यात ST बसमध्ये विद्यार्थिनी आणि महिला वाहकांमध्ये वाद. तिकीट मशीन पळवण्याचा प्रयत्न, मोफत पासची मुदत संपल्याने झाला वाद. महिला वाहकाने केस पकडल्याने विद्यार्थिनीला त्रास, प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल. भारत आणि चीन दरम्यान 5 वर्षांनंतर थेट विमान सेवा सुरू होणार, व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळणार. पंतप्रधान मोदी 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर येणार. 8 ऑक्टोबरला नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन. मुंबई मेट्रो 3 इतर विकास कामाचा शुभारंभ करणार. 17 वर्षीय तरुणाची हत्या, आरोपीला अटक. पत्नीकडे वाईट नजरेने पाहत असल्याच्या संशयातून तरुणाची हत्या, मृतदेह गाळगा कोठाळा रस्त्यावर सापडला. GST घटल्यानं कार कंपन्यांची देशभर दिवाळी. मारुती सुझुकी, टाटा मोटर्स, महिंद्राच्या गाड्यांना विक्रमी मागणी. 10 दिवसात मारुती सुझुकीच्या 1,31,820 गाड्या बुक. लिफ्टचा दरवाजा न उघडल्याने 12 वर्षांच्या मुलाचा मृत्यू. पिंपरी चिंचवडच्या 24 वाडी परिसरातील घटना. अग्निशमन दलाच्या मदतीनं मुलाला बाहेर काढलं. रुग्णालयात नेण्यापूर्वीच मुलाचा मृत्यू. छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यात 103 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, 80 पुरुष आणि 23 महिलांचा समावेश. भारत पाक सामन्यात मिळालेली रक्कम पहलगामच्या बळींसाठी देणार का? ट्रॉफी नाकारण्याचा भारतीय संघाला संजय राऊतांचा सवाल. मुंबईत गवार आणि मटारची डबल सेंचुरी. ढोबळी, फरसबी, घेवडा, शेवगा, शेंगई 100 रुपये किलो. मुंबईत मागणीच्या तुलनेत 1000 टन आवक कमी.
तालिबानी परराष्ट्र मंत्री भारत दौऱ्यावर येणार. आमिर खान मुत्तकी यांचा 9 तारखेला भारत दौरा. पहिल्यांदाच तालिबानी मंत्री भारत दौऱ्यावर येणार. पाकव्याप्त काश्मीरात जोरदार निदर्शनं. पाकव्याप्त काश्मीरातील झेलम खोऱ्यात हजारो लोक रस्त्यावर. भारत रशियाकडून तेल खरेदी करणे थांबवणार नाही. भारताच्या तेल खरेदीवर पुतीन यांचं भाष्य. पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता. कच्च्या तेलाचे दर घसरल्याने दरकपातीची संधी. कच्चे तेल प्रति बॅरल $64 पर्यंत घसरले. कोल्हापूर शहराच्या रस्त्यांची दयनीय अवस्था, खड्डेपूर अशी नागरिकांकडून उपमा. महापालिकेवर नागरिकांचा संताप. ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णींना पुरस्कार. यंदाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार जाहीर. कांतारा चॅप्टर 1 चा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ. रिलीजच्या काही तासांमध्येच 65.03 कोटींची कमाई.